पाहायचं असन ह्या पवननं सरप कुठून पकडून आणला, त्याच्यासाठी आपला व्हिडिओ सुरुवातपासून पाहावं लागणार. तर पहा आपला सुरुवातपासून व्हिडिओ. तर आपल्याला
तर सकाळीच आपल्याला मयंक आणि हे खुशबू भेटली, यांची शाळा सकाळी 12 बजे.
पण ITI तयार झाली. मग आपण दिला सूरजला. सूरज म्हणे चल म्हणे आता ITIत बाबासाहेबाच्या मंदिरातून चाललो आम्ही ITIत बाबासाहेब दर्शन घेऊन. तर मग ITIत गेला, सूरज म्हणे आपल्याला घे म्हणे व्हिडिओ. तर व्हिडिओ घेतला. तर मग चलता चलता आपण आलो इथं. तर इथं भेटला तेजस. थोडा समोर गेलात मग आपले प्रणय भेटलात. मग गाडी भेटली तर चाललो आपण आपल्या दोस्ताचीच गाडी आहे, रितेशची. त्याच्यातनी तेजस आणि मुन्ना भेटला. ते कुठे ते इकडे चालतो म्हणते असंच. तर मग असं बोलत चालत आपण पोचलो ITIजवळ. तर मग ITIच्या अंदर आज गेम आहे म्हणे सर म्हणे, खेळचे स्पोर्ट आहे म्हणे ते गावठी. तर मग त्याच्यासाठी मग आपण आता हे मित्रा पाठवलं वर आणि आपण आपल्या PCवर येऊन बसलो कॅम्प्युटरवर. तर सर म्हणे खाली जा म्हणे, खाली स्पोर्ट आहे म्हणे. तर तेवढ्यातनीच मुलींची रस्सीखेच चालू झाली होती. तर मग इकडल्या वायरमनच्या मुली जितल्या पाहू शकता तुम्ही कशी खेळते. तर मग तेवढ्यात मग मुलांची लागली. तर मुलांमध्ये मग वेल्डरचे पोट्टे लयच ताकद लावून राहिले. तर मग वेल्डरच्या पोट्ट्याने बम ताकद लावली ना पुरे फिटरचे पोट्टे पुरे उन्हाळून घेतले तिकडे. मग इकडे पंजा लागला होता आपल्या मित्राचा. तर पहा मग कसा पंजा खेळला, पाहू शकता तुम्ही. सर्व पोट्ट्याला प्रोत्साहन करून राहिले. तर कोणाच्या इथं सरप निघाला तर पवनला सांगा, पवन सर्प मित्र आहे पवन. इथं म्हणजे पवन, पवन इकडे पाय, पवनचा चेहरा पाहू शकता. पवन म्हणे आपला घेतला म्हणे व्हिडिओ चांगला. मग रातच्याने सरप निघाला बाहेर. रातच्याने कोणी होतं नाही तिथं. तर सकाळी तो दिवसा सर्वांना भेट जा, एवढे जण दिशे त्याच्यासमोर होतं म्हणून आता निघाला. मग आता पवननं पकडला आणि तिकडे भरणीत भरून सन्या नदीत सोडून दिला. तर आजचा व्हिडिओ आपला एवढा. सांगा मग चांगला वाटला असेल तर.